नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Mazi Shetiच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी आणि या दोनशेच्या तेजीमुळे मग एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार दोनशेची तेजी. चला तर मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी येण्यामागची कारणे काय आहेत व दोनशेची तेजी आल्यावर बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार व अशा परिस्थितीत मग आपण सोयाबीनची विक्री एप्रिल महिन्यात करावी अथवा करू नये. तर बघा कास्तकार बांधवांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसत आहे आणि किंबहुना आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये हीच रेंज आपल्याला या ठिकाणी जी दिसणार आहे ती एप्रिल महिन्यात.
म्हणजे एप्रिल महिन्यात आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हालचाल ही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय होताना दिसणार नाही. एवढं मात्र खरं आहे की देशांतर्गत बाजारामध्ये मात्र आपल्याला बाजारभाव पातळी ही सुधारताना शंभर टक्के दिसू शकते. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे की चीन हा जो देश आहे तो आपल्या भारत देशाकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आयात करणार. कशाची बरं करणार? तर चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करणार, कारण चीनने अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवर पंधरा टक्के त्या ठिकाणी टॅरिफ वाढवले. आता या महत्त्वाच्या घडामोडीमुळे आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी समजून घ्यावी लागेल की देशांतर्गत बाजारामध्ये याच्यामुळे अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि यामुळेच एप्रिल महिन्यात जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दर पातळी दोनशेची तेजी येऊन जर एप्रिल महिन्यात पंधरा एप्रिल नंतर बाजारभाव हे जर चार हजार पार गेले तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं जे जाणकारांचं मत आहे त्या मताशी मी देखील सहमत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर एक सोपा आणि साधा सल्ला देऊ इच्छितो की लक्षात घ्या, सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो एप्रिल महिन्यात सुधारण्याची शक्यता आहे. मी म्हणतो इथून पुढे कधीही तुम्हाला बाजारभाव शे दोनशेची तेजी दिसली, एकोणचाळीसशे चार हजारापर्यंत बाजारभाव पोहोचताना दिसला की इथं आपण सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्या सामान्य कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. कशामुळे? तर भावांतर योजना जर जाहीर झाली तर तिथं आपल्या ओरिजिनल पावतीचा फायदा मिळेल. भविष्यात देशातील बाजार आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.